आता चलनवाढ होणे म्हणजे काय हे तुम्हाला आधी माहिती पाहिजे. जेव्हा देशामध्ये वस्तू आणि सेवांच्या किमती वाढतात तेव्हा त्याला चलनवाढ म्हणतो आपण. जेव्हा देशामध्ये वस्तू आणि सेवा, मुख्यतः टार्गेट कसं, वस्तू आणि प्लस सेवा, यांच्या वस्तूंच्या किमती जेव्हा वाढतील तेव्हा आपण म्हणतो की बाबा चलनवाढ झाली, मार्केटमध्ये पैसा वाढतो. जनरली वस्तूंच्या किमती वाढण्याला बरेच कारण आहेत, त्याच्यापैकी एक कारण असं आहे की बाबा जर नागरिकांजवळ पैसा मार्केटमध्ये पैसा वाढला असेल, मार्केटमध्ये आपण आलोच शेवटी, तर जर लोकांकडे पैसा भरपूर मोठ्या प्रमाणात असेल तर लोक दुकानात जातात, काहीतरी परचेस करतात. आणि जर दुकानदाराला लक्षात आलं की बाबा लोक माझ्याकडे येणारच आहेत तर पुन्हा तो वस्तूंच्या किमती वाढवतो. म्हणजे एनकेन प्रकारे कोणत्याही प्रकारे वस्तूंच्या किमती वाढू शकतात किंवा घटू शकतात. म्हणजे जेव्हा वस्तू आणि सेवांच्या किमती वाढतात तेव्हा त्याला आपण चलन वाढ म्हणतो. वस्तूंच्या किमती जर घटल्या तर त्याला चलन घट म्हणतो. मग जर चलन वाढ झाली किंवा चलन वाढ होऊ नये म्हणून रिझर्व्ह बँक काय करेल, पाहूयात आता काय करणार आहे रिझर्व्ह बँक. बँक दरात वाढ करेल का, बँक दरात घट करेल का, रेपो दरात घट, CRR मध्ये घट करेल का? आता जेव्हा आपण RBI पाहतो, बँकिंग क्षेत्र पाहतो, तेव्हा या सगळ्या कन्सेप्ट आपण एकदम बारकाईनं एक्सप्लेन करतो. मात्र या प्रश्नापुरता आपण आता इथं थोडंसं एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करूयात. काय होतं की बाबा बँक दरात वाढ म्हणजे बँक, याचं प्रॉपर जे उत्तर आहे ते आहे बँक दरात वाढ. आता काय होईल की ही झाली RBI, ही मध्यवर्ती बँक आहे आणि हे झाल्या कमर्शियल बँका, व्यापारी बँका ज्यांना आपण म्हणतो. आता मला सांगा की बँक दर म्हणजे काय, तर जेव्हा RBI बाकीच्या व्यापारी बँकांना कर्ज देते, परंतु हे कर्ज कसं असते, लॉंग टर्म साठी कर्ज असते, LONG, long term. Long term साठी जेव्हा RBI इतर व्यापारी बँकांना कर्ज देते आणि त्या कर्जावर जे दर आकारते ना त्या दराला आपण बँक दर म्हणतो.